तेरा रास्ता छोड़ू ना,
तेरा रास्ता छोड़ू ना,
छोड़ू ना मैं.
Hello guys, good morning. तर कसे आहेत तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मजेत असणार. आणि आज काय गाईस असं स्पेशल नाही, बट आम्ही कुठेतरी फिरायला चाललोत, म्हणजे फिरायला नाही, शॉपिंगला चाललोत मुंबईला. तर तुम्हाला पण मी दाखवेल. आणि जाम कंटाळलो गाईस. माझी व्लॉगिंग करायची इच्छा नव्हती, पण आईनी, मामानी, मामीनी पोचून पोचून मला व्लॉगिंग करायला लावले गाईस. तिथं ऑप्शन नाही तर गाईस तुमच्यासाठी काय बी. आता मी उपमा घेतला यायला, बघू शकता. आणि मामी पण बसली. आणि आता आम्ही निघू थोड्या वेळान, म्हणजे एक अर्ध्या तासात निघू. भेटू गाईस पुढं. गाईस, तर आता आम्ही निघलोत आणि आम्ही काकासोबत स्कूटीवर चाललोत आणि मामाचं पाठून गाडीतनं येतील. तर चला, दाखवतो गाईस तुम्हाला. भेटू गाईस पुढं.
दोन याला नको लावा.
गाईस, तर आता आम्ही टेंबोडाला आलो वडापाव खायला.
नाही नाही.
वडापाव पॅटीस आणि पार्सल पण घेतो मम्मी सगळा. मम्मीचं पाठवून येतात गाईस. मला तर भूक नाही, मी खाईन नंतर काहीतरी. बघू गाईस, आता मम्मीचं येतील, मामीचा. आम्ही काकासोबत आलतो स्कूटीवर. आणि मग छकुली, मामीची मम्मी पप्पा सर्व भेटतील डायरेक्ट कुठं, मुंबईलाच भेटतील. तर डायरेक्ट तिकडे गेल्यावरच दाखवीन मी. ती लोक म्हणजे त्या दिव्यावरशी गाईस, भेटू नंतर. लय कन्फ्यूज झालो. या माणसाला गाईस बिलकुल ड्रेसिंग सेन्स नाही. पॅन्ट बघा, शूज बघा कसलं भारी आणि टी शर्ट यो घातले.
Full of mad guys.
मामाला आमच्या ड्रेसिंग सेन्सचा
डी पण नाही माहिती गाईस. आता मी चेंज करीन मामाची ड्रेसिंग सेन्स. मी मामाला कपडे घ्यायला सांगेन.
हिला बघा गाईस, युवी. इथं आता
आम्ही लिंबू सोडा
आणि
ही फोन पकड आणि काय नाही, भेटू गाईस पुढं.
गाईस, आता आम्ही आलो इथं
ट्रेन पकडायला. तर
बघा गाईस.
आम्ही अशी काय जस्ट शॉपिंग करायला चाललो, तसं काय स्पेशल
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर आलेली लोकल 11 वाजून 57 मिनिटांची हार्बर लाईनवरून शिवाजी महाराज जाणारी 12 डब्यांची लोकल आहे.
ये दोघींना पण आम्ही पिक केले गाईस. म्हणजे मामा सनवी केले. बसलीन बघा कशी.
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 पर आई हुई लोकल 11 बजकर 57 हार्बर लाइन से मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली 12 डिब्बों की धीमी लोकल है.
बघू शकता तुम्ही. गाईस, तर आम्ही पनवेलला परत जाऊन, म्हणजे कुठं, खांदेश्वर स्टेशनशी पनवेलला जाऊन परत आम्ही ट्रेनमधनं रिटर्न फिरलो गाईस. बघा, चेंज केली आणि आता सगळी बसलो एक साथ. आता आम्ही
बघू शकता गाईस. आता आमच्या युवीचा जेवाचा टाइम झालाय. खिमटी खाते बघा गाईस. आम्ही सगळी बसलो.
मन्नीचा मार.
बघा कशी खाते. हाय तर गाईस 3 महिन्याची, पण 6 महिन्याचा खाते ती आत्ताशी. म्हणजे एवढी भूक लागते ना तिला, रास भूक लागते. बघा. मामा बोलतो तिच्याशी तर बघते ती. कशी खाते बघा. सगळी बसलो ना आम्ही आणि 2-3 स्टेशन काय तर झाले, त्याच्यानंतर 2-3, 4-5 स्टेशन, त्याच्यानंतर आता कुठं आलो दाखवतो गाईस तुम्हाला. सो गाईस, आता आलो आम्ही CSTला, मीन्स मुंबईला. गाईस, तुम्हाला दाखवतो, जाम क्राऊड आहे इकडं, बघू शकतो. कॅमेरा पण असं धरू शकत नाही, एवढी गर्दी आहे. आणि आम्ही पोचलो 143ला पोचलो आम्ही परफेक्ट तिकडं. आणि तिकडं मम्मी, मामीचे मम्मी पप्पा पण आले आणि माझी बेस्ट फ्रेंड चकुली पण आली गाईस तिकडं. बघा, जमके शॉपिंग करेंगे गाईस. तुम्ही लास्टपर्यंत व्लॉग बघा आणि एन्जॉय करा मस्त आणि व्लॉग स्किप करू नका, समजला ना? आली का नाही गाईस? तर आम्ही पटापट आलो इकडं आणि इथं पूर्ण शॉपिंग करायला आहे रस्तावर. तर मी जाऊ. आणि गाईस, मी सांगू, झुडिओ, H&M, अजून काय बरेच ब्रँड, मॅक्स वगैरे, ही आपल्या लायकीचे नाही, कारण की कपडा तर नाही धडाचं, ते पण म्हणजे चांगले नाही. या लोकल शॉपिंग करा, जाम भारी गाईस, मज्जा दाखवेन तुम्हाला गाईस. आणि एकदम भारी कपडे नाही, तिला पण आवडतं गाईस. Because बरं वाटतं गाईस शॉपिंग करायला. आणि इथं मला सगळी बघतात, कारण की मी ब्लॉगिंग करते म्हणून गाईस. आणि इथं यांचं काहीतरी साडी डे असेल का फेअरवेल असेल, तेव्हा ही लोक ड्रेसअप करून कपल्स अँड गाईस. गाईस, मज्जा करू आज, शॉपिंग करू, जाम मजा येईल गाईस. गाईस, आमची शॉपिंग ऑलमोस्ट होत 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 आले. मी तर गाईस घेतला, पण सगळ्यां पहिला मी माझी बॅग भरायचं स्टार्ट केला गाईस. मम्मी को लुटेंगे गाईस. मम्मी आज तुझ्यासाठी लय शॉपिंग करणारच ना. हम घूमने जाने वाले, पण तुमच्यासाठी काही सस्पेन्स, आम्ही कुठं चाललो ते तुम्हाला नाही सांगणार. मला पण.
यांचं.
असं नको बोलू. गाईस, भेटू, शॉपिंग करतो नाचते असती, भेटू नंतर, कारण की इथं लय क्राऊड आहे गाईस, जाम. गाईस, तुम्ही लास्ट ब्लॉगमध्ये बघितलं असाल याला. आणि इथून आता चकुली शॉपिंग करते गाईस. माझी थोडी थोडी शॉपिंग राहिले, थोडी थोडीशीच झाले. बघा, थांबलो आई आणि मी. आधी पण गाईस. गाईस, तर यो भैयाचं दुकान आहे. आम्ही चार याच्याकडशी असे पेर करून घेतले स्कर्ट आणि टॉप. तर आता भैया आम्हाला थोडा डिस्काउंट देणार आहे because. गाईस, तर आता आम्ही इकडं जराशी बसायला आलो. मामी आहे, बॅगी बिगी बघा गाईस कशा ठेवले. आणि रास शॉपिंग केले गाईस, रास शॉपिंग केली आम्ही. तुम्ही ब्लॉगमध्ये हां, पण ते मी आता यूज नाही करणार गाईस कपडं. जस्ट ए पण जीवी आता इथे कपडं स्वस्तात पण कसलं भारी आहेत एकदम क्वालिटी आणि जाम भारी. एवढं पण स्वस्त नाही गाईस, इथे एवढी घाणवाली बार्गेनिंग करायला लागते ना बाई.
गाईज, मला एवढं कपडे घेतलं ना, एक उलटे एक आहे म्हणून जाम कपडे घेतलं.
आणि तिच्या मम्मीची एकुलती एक आहे ना, मावशीला एकच पोर आणि एकच पोर आहे म्हणून ती लाडाची, हिला पाहिजे ते जेवढं पाहिजे तेवढं कपडं. आम्ही काही प्रियंका आणि मी एकमेकांचं घालतो आणि आरोही पण माझं घालतं, कारण की आम्ही सगळे अशा झाला होता. बस कसला भारी लोकेशन वाटतं रील्स वगैरे काढायला. गाईस, एवढी बार्गेनिंग करून पण आम्हाला 4000ला बुट्ट भेटली, ते पण 3 जोड ओनली. काय करायचं गाईस, महाग आहे पण क्वालिटी वाईज चांगला होता म्हणून घेतली, बाकी काय नाही. आईचं तिकडे बसली. एवढा क्राऊडमध्ये व्लॉगिंग करायला पण लाज वाटते. बघा बसली मी तर सगळी आणि आमची शॉपिंग चालूच आहे गाईस, अजून पुढे आहे. अर्ध्यानं मामाने पिशव्या घेतल्या बघा गाईस. पक्की रास रास शॉपिंग केली गाईस आज आम्ही. गाईस, तर ऑलमोस्ट आमची शॉपिंग होत आली, बट आम्हाला आता कुठं कुठंतरी अजून जायचं आहे. इथूनच 10-15 मिनिटाचा रस्ता, एक मार्केट आहे काहीतरी आहे गाईस, तिकडं जायचं. बघा तुम्ही पण येऊ शकता. आम्ही तर जमके शॉपिंग करतो गाईस, यातून एकदाच असे वर्षातनं दोनदा तीनदा येऊ, शॉपिंग करू आणि जाऊ. काका बघा गाईस आमचे. गाईस, हिला बघा ना कशी बोलतोय.
हो, उपाशी ठेवली, दूध पण नाही, जेवू नाही, काहीच नाही दिला पोरीला.
ऐक बघा गाईस रिॲक्ट करते.
राग आला तुला? लागवली आता, लागवली माझी लाडो. इथं बघ, इथं बघ, इथं बघ.
आई बघते बघ कशी युवी.
कशी बोलशील? हाय गाईज अशी बोलेल माझी पोर.
गाईस, आम्ही व्हॅन मध्ये बसलो. आता आम्ही कुठं जायचं आम्ही?
Manish market, market.
Manish Manish market guys कुठं तरी आहे, तिकडे जायचं आता. ट्रॅफिक बघा किती कोंडून बसलो आम्ही सगळे. ही पण बसली आमच्यासोबत.
ती आडे.
बघा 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 कशी बघते.
भेटू गाईस, इथं जाम कोंडून आम्ही बघा किती. भेटू गाईस पुढे. गाईस, आता 8:30, 8 वाजलं मम्मी, 8:30 वाजलं. तर आता अजून आम्ही शॉपिंगच करतो. बघू शकता, काय ना काय काय ना काय घेतच आहो आम्ही. आणि इथं सगळी बसली खाली. ही बघा छकुली.
शॉपिंग काय काय केली ते पण दाखव.
नाही गाईस, ते नाही दाखवून, ते सस्पेन्स आहे. नाही तर मजा गाईस, जर मी आता तुम्हाला कपडे दाखवलं, मी हे हे घेतलंय, मी असं असं घेतलंय, मग ती मजा नाही राहत नेक्स्ट टाइम घालायची, असं होतं. म्हणून मी काय दाखवत नाही. अचानक भयानक. ये लोग है गरीब लोग, इनको खाना दे दो. इधर देखो, शक्ल छुपा रहे ये लोग. कैसे बैठे. आमची युविका झोपले बघा गाईस. तुम्हाला असं कसं तरी वाटत असेल बघायला, पण गाईस आता ती दमले माहिती, तिचे पोट पूर्ण घेऊन घेऊन रॅशेस पण पडले, कंटाळले ती सर्व. तिची मम्मी बघा. काय बोलशील आई या गोष्टी? गाईस, तुम्ही असं रातभर शॉपिंगला येऊ नका आमच्यासारखं. आम्ही आमचं शॉपिंग नसतं, आमचा भंडारा असतं गाईस. एकदाच आम्ही एवढं काय ना काय घेतो. बघू शकता, हे बघा कचरा सारखा पडलाय. मामा त्यांच्याकडे बॅग, एक मोठी बॅग आहे, प्लस तिकडं एवढा काय ना काय गाईस. तर गाईस, आता निघालो आम्ही सर्व आणि आता 10:30 पण वाजून गेलं ऑलमोस्ट. आणि आम्ही तर आज लिमिट क्रॉस केली काही शॉपिंग करायची. जाम शॉपिंग केली, रात शॉपिंग केली. आता गपचूप घरी जाऊ, जेवू आणि झोपू. आणि चार्जिंग पण काही संपत आले. मला वाटतं आपला ब्लॉग पण अधुरा बिधुरा राहील, पण बघू, मी ट्राय करीन काहीच फोन नाही यूज करायचा, कारण की ब्लॉगिंग करण्यासाठी. तर आत्तापर्यंत तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू असाल तर thank you. भेटू गाईस पुढं. गाईस, तर आता बसलो आम्ही सर्व ट्रेनमध्ये, बघू शकता तुम्ही. आणि आता आम्ही डायरेक्ट जाऊ घरी पनवेलला आणि लोक मधीनच उतरतील. भेटू गाईस डायरेक्ट आता पनवेलला, कारण की नशीब गर्दी नाही मेन म्हणजे. स्वान हे बघा गाईस, आमचा एस्थेटिक बॉय. वाटली. तुम्ही अशी नका करू गाईस. आणि इथं आमच्या डोक्यावर एक बॅग ठेवली. गाईस, तर आता आम्ही उतरलो खांदेश्वर स्टेशनला आणि छकुलीचं आणि मामीची मम्मी पप्पा पण गेली.
ट्रेन बघा कसली फास्ट आहे. आता ही डायरेक्ट पनवेलला. आम्ही खांदेश्वर स्टेशनला तिकडे मावशी यांच्याकडे गाड्या लावलेल्या आहे. चाललो आणि आम्ही काही खाल्ला पण नाही. बघू आता पुढे काय भेटला तर. ढाबा बिबा असला चालू जवळच्या जवळ तर काहीतरी खाऊन येतो. आमचं फेवरेट चायनीज तोच खाऊ. आणि ह्यो आमचं बाबू नुसतं काहीच मस्ती करते हागरा बागरा. बघा, डंपाने सोडत. भेटू डायरेक्ट आपण कुठं तरी पुढं. गाईस, तर आता आम्ही उतरलो आणि बसलो गाडी. बघू शकता. आणि ह्यो आमचा बाबू एवढं मस्ती करतो ना गाईस. आता मानसर रिव्हर काहीतरी हाय तो एक स्टेशन, त्याचं नाव बी नाही माहिती. तिकडं उतरायला चाललेलं एकटं. आमचं नशीब मामीचं लक्ष गेलं, मामी टी शर्टाला खेचला. पागल बाबू आमचा.
पुढे पुढे बघत चालू.
बोल आता पप्पाला इथंच सॉरी बोल. मामाचा मार खाणार आहे गाईस घरी गेलो. लवकर सॉरी बोल, लवकर. आणि गाईस, माझे व्लॉग्स बघतो ना, म्हणून मी हे सगळं त्याला बोलत आहे. पप्पा हाय, पप्पा पाठशी आहे तुझा. आता सॉरी बोलायचं. तू सॉरी बोल पप्पाला व्हिडिओ.
बोल पप्पा.
ओके, आता नाही मारणार तुझा पप्पा. आता काहीच काहीतरी खाऊ आणि डायरेक्ट घरी जाऊ. तुम्हाला दाखवेन मी. आणि चार्जिंग पण नशीब उतरली नाही सकाळशी, मी फोनच जास्त यूज केला नाही ना म्हणून.
पप्पा.
बोल.
पप्पा.
बोल ना.
पप्पा.
गाईज, मेंटल. भेटू गाईज नंतर.
पप्पा.
गाईस, तर बसलो आम्ही खायला. आली आमची ऑर्डर पण. बघा, राईस, नूडल्स आणि काय आहे ते आहे. आणि पण झोपले मस्त. बघायला. आता आम्ही मस्त पेट पूजा करू गाईस आणि मग घरी जाऊ. आणि 12:30 वाजून गेले गाईस. तर मी तुम्हाला आधीच सांगते, आमच्यासारखं बघून कधीच जात नका जाऊ, कारण की आम्ही टू लेट करतो गाईस. तिला बघा, ओव्हर ॲक्टिंग. तर गाईस, डायरेक्ट भेटू घरी गेल्यावर. किती नाही म्हणजे गाईस, तर आता आमचा खाला पिला आणि मामाने परफ्यूम मारले गाईस, गाडी धुमावले साप वासा. आणि आम्ही तिकडे एवढं परफ्यूम ट्राय केलं ना गाईस, आणि पक्क परफ्यूम पण घेतलं. जाम म्हणजे.
कोणी परफ्यूम घेतला?
मिनी परफ्यूम घेतला, चिवताईने घेतला, अजून काय नाही ते घेतलंय. आणि जाम भारी गाईस, इथं एवढा भारी भारी सामान ना का तुम्ही पण नक्कीच जा इथं आणि बघा, शॉपिंग करा. नाही तुम्हाला पण रात झाली तर माझं नाव चेंज करा. आणि आता 1, 1:30 तर वाजून गेलं गाईस. आता मी घरी जाऊ आणि घरी जाऊनच आपण पण भेटू. तर गाईस, आता आम्ही आलो जस्ट घरी आणि मी आपला ब्लॉग इथंच एंड करीन. सकाळीचा अवतार बघा ना, आता बघा. तर मी आपला ब्लॉग इथंच एंड करेल. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा येडा चालू चालू झालं गाईस.
We've been waiting for this time to begin. We ain't getting any older. Kinda feel a little younger.